अरे त्याच्याकडून
मित्रांनो, रात्रीच्या वेळेस खेकडी धरायला येईल नदीवर. आता किती भेटत आणि किती नाही पाहू आता. हे कोण उकरेल रे?
काळके राहते काय सांग. हे सांगे
हे भेटली मित्रांनो, भेटली काळी खेकड.
धर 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 तिथं.
एक तर भेटली मित्रांनो.
किशी धर आगान किशी बॅटरी सोड.
बघा मित्रांनो,
हा मित्रांनो, पकडली. हवा
चांगला माल आहे.
जरी बॅटरी. मित्रांनो, एक तर सापडले,
येईल चमका येड दिसते का आगान द्या येड चमका
एक एक तर खेकड सापडले मित्रांनो. हे दगडा खाली
दोन बेडू
भेटली मित्रांनो एक खेकड. दुसरे खेकड भेटत तर लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा तवर. हो मित्रांनो, भेटली भेटली अजून एक. पुढे नको चमकू. या मित्रांनो,
बघा मित्रांनो, एक धरणं फार अवघड राहतो.
या मित्रांनो भेटली
ही किशी ही किशी धर बॅटरी काम राहतो दे.
बॅटरी. तू धरा.
ऐ ऐ
हे पाय, ते बाई, श्याम आहे, श्याम आहे, श्याम आहे, तिकडे ये की पाय.
पुढे
या बाय, या बाय, या बाय, या बाय, या बाय.
इड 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 या इथे ना तीन नंबरच्या मुळे खाली इथं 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 खाली धर, धाव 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 धाव.
मित्रांनो, दुसरी बी एक, तिसरी बी एक धरली.
ऐ सान्या, ही टाकून घे.
या मित्रांनो,
ऐ सान्या,
ठा, ठा. नीट टाक.
ऐ दोन्ही बरं का खाली
मित्रांनो, अजून दोन आहे, दोन खेकडी आहे. दोन्ही हातींना धर श्याम्या. हा मित्रांनो, दोन खेकडी एक ठिकाणी. ती बी धार नाही.
मारून दे तिला. मारून दे.
मित्रांनो, भेट राहिले.
एकदम खाली अजिबात नाही.
तुला तिडत धरून ती बी धरून घ्यायला पाहिजे होती, तो ऐकलं नाही माझं. हे इकडं चमका बरं.
इकडे धरून घ्यायला पाहिलं असतं ना.
मग मित्रांनो चार पाच खेकडी धरल्या मग तवरपर्यंत तुम्ही लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
पण इकडे मार.
हा चार्जिंग तरी करून आणायला पाहिजे होती. शाळा सांगता इकडं आणलं, ती बी धरून घ्यायला पाहिजे होती संगत.
धर. मार पटकन.
इकडं मारणं,
ती वरती छोटी होती ना. हा, पण होते थोडी साईज मग.
इकडं मारणं आहे. धरी बी बॅटरी काय सांगत्या.
ती छान होती, ती छान.
अरे तू दोन्ही घ्या ना, तो धरायला
हा चल चल. ए, थांब थांब.
त्याच्याकडे देते बॅटरी, दोन्ही बी घे तो धरायला. पुढे मित्रांनो निडायला मोठी खेकड राहते,
काय रे पण?
बंद करणं आहे का? खाली उतर, खाली उतर, अरे खाली उतर आणि मध्ये पाय
मार
आहे का? चाल बरं इकडून, नाही इकडून चाल बरं.
या इकडे याच्या पाहून.
या इकडं चमकव ना नीट, चमकव. अरे इकडं चमकव नीट, इकडं
या इकडे काय नळले मोठी मोठी दुसरी आली तिकडे.
वरून नीट चमकव चाल. अरे ती खेकड उतरली होती ना, ती वरून जाय ना, चमकव ना नीट. एका टाइम बाहेर निघली.
थांब रे कोणी इकडून पावला मध्ये बघ का यार तिथं होती ते आई नीट आई मी नीट काय
मध्ये चमकव बरा.
मारा बरं मारा
ती खालची बरं झालं, खालची धरली.
हम्म
खालची ना
लय लॉंगर होती.
दोन्ही हातात धरायला पाहिजे.
पहिले खालची
मित्रांनो इकडच्या पाच खेकडे सापडल्या. आता पुढं जाऊ बरं, भेटा ते का नाही. तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा.
त्या साईडने जायचं ना रे.
व्हिडिओ अपलोड केले केले लगेच भेटली पाहायला भेटेन तुम्हाला.
इकडून जायचं ते पाणी लई येते. चला अरे तिकडे कुठे चालला?
चाल ना असं रस्ता आहे ना तिकडून.
अरे इकडून लय दाट आहे, तिकडून पातळ ना.
चला मित्रांनो, ते दुसऱ्या ठिकाणी भेटू. किती भेटत आहे किती नाही तिकडं. मित्रांनो आता दुसऱ्या ठिकाणी चाललोय. मक्का मक्का ना
रे.
मित्रांनो इकडून खेकड पाहायला सुरुवात झाली. आता हाय का नाही, हाय का?
अरे बाय
गाड लय मोठी आहे.
काळी नाही पण तिला खाली बे इकडे
काठीने धरून घे बरं,
नाही धरत्या ना.
दाबून धर. चल जाऊ दे. मित्रांनो खेकड होती पण विहिरीत होती. इकडे चमको, या इकडे चमको शांत. इकडे बी लय मोठं राहते.
काय झाली निघत नाही लवकर. काही नळायचं काम बांध.
जुन जुनी खेकडे. मित्रांनो आता इकडून सुरुवात झाली.
तुम्हाला सुरूच मी काळजी
आता किती भेटत किती नाही
फार सांगितलं
भेटतीन बरं का रे, भेटतीन ना शंभर टक्के.
अच्छा नाही खाली उतरून जायचं
असं केली नाही, चांगल्या प्रमाणात खेकडे भेटत.
खाली उतर नाही वरून जायचं. याला बी खालून घेऊन जा.
खाली नाही जायचं रे,
अरे इडून खाली उतर.
अरे वरून जाऊ.
अरे खाली उतर, मार उडी तिथे माग मार.
ती कोणची आहे रे?
मित्रांनो पाणी पाण्यानं चाललंय. भेटायचं का नाही? ए, ते हाय रे हाय, जेव्हा जेव्हा नाही.
दोन्ही साईड हात घाल. धर धर. दे रे दे रे.
अरे तुला ही बॅटरी त्याच्या का द्यायला लावली होती.
दे. काढ व्हिडिओ काढ.
हा मित्रांनो, किती जबरदस्त खेकड सापडलेली आहे. दाखव बरं आडवी का. हा टवर टवर. हा या मित्रांनो, बॅटरी का चमकू राहिल्या बाय. दर
मार अरे वर काय
इकडे चमकू काढायला, कारण त्या काय काढायला राहते.
एखाद्या का
मित्रांनो एक मोठी साईज भेटली.
अरे बॅटरी काय
पाणी कमी झालं असं नाही वाटत.
हा याच्यामुळं
अरे नीट चमकव ना, वजे वजे तर एक.
एवढं वरती वरती.
मित्रांनो एक भेटली या ठिकाणी. तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आता किती भेटायचं आणि किती नाही पुढं.
चला बर, चला चला बर चला.
हा नीट चेक कर इड, या इड चेक कर.
अर्धी घाल दे रे.
धर हात दे बरा.
वय पुढं.
गडूळ पाणी आहे रे हा.
थांब रे थांब, वय मांग वय. अरे वो दिखेंगे नहीं ना ऐसा हाथ
मित्रांनो चेक कर राहिले. हेड चमको बरं गवत आहे.
नाही रे.
थोडं लांब लांब बी चमकव ना,
हा ना, एवढा लांब नाही जायचं रे. हे गडूळ पाणीमुळे आहे ना.
काय टायमाला येत बी असते.
नाही राहत्या हो, मोठं मोठं तर राहते.
सांग मग कशी खेकर सापडली मित्रांनो.
हा ते दिसून आलं. किती मारा मागं बरं का तुम्ही.
धरली धरली पकडली मित्रांनो, धरली धरली.
ते नमस्कार.
पा पाव दे यावा मित्रांनो. आहे का?
अरे.
पाव दे इकडं.
मित्रांनो या बाकीची बिल गेला आहे.
बिल गेले मित्रांनो. भेटू काय ठिकाणी भेटले मित्रांनो.
एक दोन तीन टवर तर जुनं आहे डायरेक्ट.
मित्रांनो, एवढ्या खेकड्या सापडल्या.
हे बाई, एक दोन तीन चार, खाली एक सापडले आपल्याला, दोन एकच वाटत.
सहा आहे, सहा. पाहणे.
ही इड सापडले ना रे आपल्याला.
हम्म. काठी काढणं. सात सात खेकडे आहे मित्रांनो.
अरे ये टवर टवर.
मला वाटतं एका टावऱ्याची आहे का काय?
काय झालं वर येईल की खेकड बघ केवढीच पाहिजे काय का बी बनाना
देखो मित्रांनो, किती खेकडे आहे.
घे पाय घे दे केवढीस आहे बा ना.
हे वय आई जुनी वय आहे ना आई,
एवढ्या खा खेकडे धरेले.
पाना पुरी ढवळी पटक आहे ना, पिवळी पिवळी पुरी.
जुनी वय बाबा ती तुझं आई इकडची
अरे श्याम्या ती मरून मारून टाकते रे.
नक्कर
एवढ्या धरेली.
नाही ना नाही जा राहू दे मग. हेवा जेंड कोणची ही एक ही एक ही एक आणि ही असती ही एक ढवळी वाटत नाही.
काय नो बाई.
काढला का व्हिडिओ?